एकोणीसशे बावन्नमध्ये रज्जूभैय्या उत्तर प्रदेशाचे प्रांत कार्यवाह म्हणून घोषित केले गेले. एकोणीसशे चौपन्नमध्ये प्रांतात प्रचारक म्हणून माधवराव देशमुख, लक्ष्मणराव भिडे आणि विश्वनाथ लिमये होते. या सर्वांच्या सहकार्यामुळे संघकाम पुन्हा हळूहळू मूळ धरू लागले आणि लोकांच्या ध्यानात आले की स्वतंत्र भारतातही हिंदू समाजाला संघटित करणे गरजेचे आहे. त्यांचा आत्मविश्वास जागवला पाहिजे. देशाच्या राजकारणात हिंदुत्वाचा आधार घेतला पाहिजे. रज्जूभैयांच्या कारकिर्दीत उत्तर प्रदेशातील संघाचे काम केवळ शहरी भागापुरते मर्यादित न राहता जिल्हा केंद्र तसेच त्याच्या अंतर्गतही पसरले. शिक्षण क्षेत्रात, विद्यार्थी क्षेत्रात, राजकारणात सर्वत्र काम वेगाने वाढू लागले. ज्या क्षेत्रात आत्तापर्यंत काम नव्हते अशा ठिकाणीही काम वाढविण्याच्या योजना सुरू झाल्या. उत्तर प्रदेशात शाखांची संख्या हजाराच्या वर गेली. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये प्रांत प्रचारक असताना त्यांनी तृतीय वर्ष केले. ते शिक्षार्थी होते, पण त्यांची तीक्ष्ण नजर उत्तर प्रदेशातील सर्व शिक्षार्थ्यांवर होती. रज्जूभैयांच्या हे लक्षात आले की उत्तर प्रदेशातील स्वयंसेवकांना दाक्षिणात्य स्वयंसेवकांच्या भोजनाची पद्धत थोडी विचित्र वाटे आणि त्यामुळे ते दाक्षिणात्य स्वयंसेवकांच्या रांगेत जेवणासाठी बसत नसत. एक दिवस भोजनासाठी मंडपात जाण्यापूर्वी रज्जूभैय्या एक लोटा आणि थाळी घेऊन उत्तर प्रदेशातील शिक्षार्थ्यांबरोबर गप्पा गोष्टी करत सर्वांना बरोबर घेऊन जेवणाच्या रांगेत जाऊन बसले. जेव्हा उत्तर प्रदेशातील स्वयंसेवकांनी समोरच्या रांगेत नजर टाकली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की त्या रांगेत दाक्षिणात्य स्वयंसेवक बसलेले आहेत. रज्जूभैयांनी न बोलता सांगितलेली शिकवण उत्तर प्रदेशातील स्वयंसेवकांच्या लक्षात आली. असे करणे बरोबर नाही हे रज्जूभैयांनी न सांगता समजावून दिले. गुरुजी लखनौला आले होते तेव्हा रज्जूभैय्या शास्त्रीजींना भेटण्यासाठी गेले आणि म्हणाले, शास्त्रीजी, सर्व प्रतिष्ठित लोकांसाठी एक कार्यक्रम ठेवलाय. या कार्यक्रमात गुरुजी उपस्थित राहणार आहेत. ते सर्व प्रकारच्या प्रश्नांना उत्तरे देणार आहेत. शास्त्रीजी, जर आपण या कार्यक्रमाला आलात तर फार बरे होईल. तेव्हा शास्त्रीजींनी आपल्या मनातले भाव बोलून दाखवले. ते म्हणाले, रज्जूभैय्या, तुम्ही माझ्याबरोबर कोठेही फिरू शकता. तुमच्या लोकांचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. कोणीही असे म्हणणार नाही की तुम्ही काँग्रेसी बनलात म्हणून.
पण जर मी तुमच्या मीटिंगमध्ये आलो तर माझ्यावर ठप्पा लागेल की लाल बहादूर शास्त्री संघाचा माणूस झालाय. हाच तुमच्यातला आणि आमच्यातला प्रमुख फरक आहे. गृहमंत्री पदावर असलेल्या काँग्रेसच्या एका जुन्या कार्यकर्त्याची ही स्थिती पाहून रज्जूभैयांना आश्चर्यच वाटले. पैशाचे व्यवहार, त्याचे उपयोग, कमीत कमी खर्च हे गुण रज्जूभैयांच्या स्वभावाचा एक मोठा भाग होता. संघाच्या स्वयंसेवकांच्या एक एक पैशाचा सदुपयोग व्हावा, समाजाच्या सेवेसाठीच तो खर्च व्हावा याकडे त्यांचे नीट लक्ष असे. रज्जूभैयांचा प्रवासही अत्यंत साधेपणाने असे. अधिकाराचा कोणताही डामडौल त्यांना पसंत नसे. एकदा एका कार्यकर्त्याने त्यांना वाराणसी स्टेशनाच्या प्लॅटफॉर्मवर एका ठेल्यावर पुरी भाजी खाताना पाहिले. त्या कार्यकर्त्याने रज्जूभैयांना विचारले, रज्जूभैय्या, काशीत आपल्या प्रवासाची कोणाला सूचना नव्हती का? रज्जूभैय्या म्हणाले, मी प्रयागला चाललोय. माझ्याशी काम नसणाऱ्या कोणाही कार्यकर्त्याने आपले काम सोडून स्टेशनवर येण्याची मला आवश्यकता वाटत नाही. एका रुपयात पाच पुऱ्या मिळतात, भाजी फुकट. पुऱ्या खाल्ल्यावर पोट भरले, काम झाले. असे म्हणून रज्जूभैय्या तिसऱ्या वर्गाच्या डब्यात चढून बसले. त्यांनी सदैव आपले वेतन आणि पेन्शन यातूनच स्वतःचा खर्च केला. स्वतःसाठी होणारा खर्च गुरुदक्षिणेतून होणार नाही याची ते नेहमीच काळजी घेत असत. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरची गोष्ट. बिमल केडियांच्या घरचा फोन वाजला. फोन संघ कार्यालयातून आला होता. बिमल केडियांना सांगितले गेले की रज्जूभैय्या विमानाने कुठेतरी जाणार होते, परंतु विमानाच्या उड्डाणात काही तांत्रिक अडचणी उत्पन्न झाल्याने विमान इतक्यात उडणार नाही. रज्जूभैय्या विमानतळाच्या बाहेर उभे आहेत, त्यांना तेथून आणायचे आहे. विमल केडियांजवळ स्कूटर होती. स्कूटरने ते विमानतळावर जाऊन रज्जूभैयांना भेटले. विमल केडिया रज्जूभैयांना म्हणाले, रज्जूभैय्या, आपण टॅक्सीने जाऊया. तेव्हा रज्जूभैयांनी विचारले, तुम्ही कसे आलात? विमलजी म्हणाले, मी तर स्कूटरने आलो. विमलजींनी असे म्हणता क्षणी रज्जूभैय्या लगेच म्हणाले, मग टॅक्सी कशाला पाहिजे? मी आपल्या पाठीमागे बसेन, आपण स्कूटरने जाऊ. रज्जूभैय्या स्कूटरवरून विमलजींच्या घरी गेले.
सहकार्यवाह बनल्यानंतर रज्जूभैय्या प्रथमच केरळला आले होते. त्यांचा एक भव्य कार्यक्रम कोल्लममध्ये आयोजित केला गेला. रज्जूभैय्यांनी संत नारायण गुरूंच्या समाधीचे दर्शन घेतले. संध्याकाळच्या कार्यक्रमाला चांगली संख्या होती. कार्यक्रम भव्य झाला. रात्री कार्यकर्त्यांची बैठक ठेवली होती. रज्जूभैय्यांनी कार्यकर्त्यांना जाब विचारला. अंधार होण्यापूर्वीच विजेची एवढी रोषणाई कशासाठी होती? आपले कार्यक्रम तडकफडक असता कामा नये. कमीत कमी गरजा ध्यानात घेऊन त्या हिशेबाने आपण खर्च केला पाहिजे. आपला कार्यक्रम उत्तम कसा होईल याकडे आपले अधिक ध्यान हवे. त्याच्या सजावटीमध्ये, देखाव्यांमध्ये नको. अनावश्यक रोषणाई नसती तर काही हजार रुपयांची बचत झाली असती. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये प्रकृतीच्या कारणास्तव बाळासाहेब देवरसांनी पदत्याग केला आणि sarsanghchalak पदाची धुरा रज्जूभैय्यांवर सोपवली. राम जन्मभूमी आंदोलन रज्जूभैय्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे गेले. राम जन्मभूमी संबंधी काही मार्ग काढण्यासाठी एकोणीसशे ब्याण्णवच्या प्रयत्नात ज्यांचा सहभाग होता त्यात काँग्रेसच्या वतीने श्री शरद पवार, श्री नरसिंहराव, बीजेपीच्या वतीने भैरवसिंग शेखावत आणि संघाच्या वतीने रज्जूभैय्या आणि मोरोपंत पिंगळे प्रतिनिधी होते. संघर्षमय परिवर्तनाच्या काळातही आपले संतुलन कसे राखावे, आपले सुसंस्कृत व्यवहार आणि संस्कार स्थिर कसे ठेवावेत याचे स्वतः रज्जूभैय्या जिवंत प्रतीक होते. इतक्या वर्षाचे कार्य, सततचा प्रवास आणि आजारपण या सगळ्यांचा संकलित परिणाम शरीरावर झाला. रज्जूभैय्यांना अशक्तपणा जाणवू लागला. एवढ्या मोठ्या अखिल भारतीय संघटनेचे कार्य स्वस्थ प्रकृतीच्या व्यक्तीनेच केले पाहिजे या तत्वाला अनुसरून त्यांनी ज्येष्ठ कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून दोन हजार साली सुदर्शनजींवर sarsanghchalak पदाची धुरा सोपवली. राजेंद्र सिंहजींच्या अर्थात रज्जूभैय्यांच्या जीवनात डोकावून पाहिल्यावर सर्वांना सामावून घेणारा त्यांच्या मनाचा मोठेपणा, प्रचंड विद्वत्ता असूनही व्यवहारातील साधेपणा, समाजातील थोर व्यक्तींशी मैत्रीचे संबंध प्रस्थापित करण्याची कुशलता अशा विविध गुणांचे मनोज्ञ दर्शन घडते.
बालपणीच संघाकर्षण, बालपणीच संघाकर्षण, मेधावी बुद्धीचे दर्शन, क्रीडा संगीत विशेष आवड, विषयांचे शास्त्रीय चिंतन, बालपणीच संघाकर्षण. कार्यासाठी कारावास, पदोन्नतीवर तुळशीपत्र, दुसऱ्यांसाठी सदैव तत्पर, स्वयंसेवकांसाठी समर्पण, बालपणीच संघाकर्षण. शहरी ग्रामीण कार्य वाढले, कधी न खर्चिली गुरुदक्षिणा, राम जन्मभूमी आंदोलनात केले सुयोग्य मार्गदर्शन, बालपणीच संघाकर्षण, बालपणीच संघाकर्षण.
हा लेख अभिवाचन आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख संघाच्या समर्थकांना, संघ स्वयंसेवकांना आणि समाजातील सज्जन शक्तीपर्यंत आपण अवश्य पोचवावा ही विनम्र विनंती. या यूट्यूब व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रियांसाठी भरपूर जागा आहे. आपल्या प्रतिक्रियांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपल्याला हा उपक्रम आवडला असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून माझ्या या उपक्रमाला सदिच्छा द्याव्यात ही विनम्र विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ.